चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जैनापूर सरपंचपदी सौ संगीता कांबळे यांचीच पुन्हा निवड, संविधानाचा सन्मान झाला, मला न्याय मिळाला. सरपंच सौ कांबळे यांची निवडीनंतर प्रतिक्रिया. जैनापूरच्या सरपंच सौ संगीता कांबळे यांच्यावर अविश्वास प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर काल शुक्रवार सत्तावीस जून रोजी सरपंच निवडीसाठी विशेष सभा बोलावण्यात आली होती. कोरम अभावी सभा तहकूब करून दुसऱ्या दिवशी म्हणजे आज शनिवारी दोन वाजता निवडीसाठी तहकूब सभा घेण्यात आली. एकूण सहा सदस्यापैकी आजही सरपंच उमेदवार सौ संगीता रमेश कांबळे या एकमेव उपस्थित राहिल्या. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जयसिंगपूर मंडळ अधिकारी राहुल कोळी यांनी अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी सौ संगीता कांबळे यांचा एकमेव अर्ज आल्याने आणि आजच्या सभेला कोरमची आवश्यकता नसल्याने सौ संगीता कांबळे यांची सरपंच पदासाठी निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी तलाठी अपर्णा तळेकर, ग्रामपंचायत अधिकारी धनाजी शिंदे हे उपस्थित होते. निवडीनंतर मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी यांनी संगीता कांबळे यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तर सरपंच कांबळे समर्थकांनी फटाक्याची आतषबाजी व गुलालाची उधळण करून आनंद साजरा केला. दरम्यान निवडीनंतर प्रतिक्रिया देताना सौ संगीता कांबळे म्हणाल्या, माझ्यावर विनाकारण राजकीय द्वेषातून बिनबुडाचे आरोप करण्यात आले आणि अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला आणि मला सरपंच पदावरून अपात्र करण्यात आले. पण आज पुन्हा दीड महिन्यांनी माझी सरपंचपदी निवड झाली. या हा संविधानाचा सन्मान आहे. मला न्याय मिळाला. उर्वरित सरपंच पदाच्या काळात गावच्या विकासासाठी जास्तीत जास्त विकास कामे करणार आहे. यावेळी योगेश कांबळे, योगीराज कोळी, आनंदा कोळी, राहुल पाटील, अनिल पाटील, निकेत कांबळे आदींसह समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.